कार्यकर्ताच खचलाय असं दिसतंय. कार्यकर्त्याला प्रश्न पडलेत की नक्की आपण कोणासाठी लढायचंय?
कशा काय
महायुतीत भाजपच्या कार्यकर्त्यांनी लढायचं कोणासाठी?
असं काय घडलं? कार्यकर्ता खचण्यासारखं काय घडलं?
एक तुमचं नेतृत्व सातत्याने सांगताय की शिंदेच्या नेतृत्वात लढायचंय.
असं आहे, तुम्ही चुकीचा अर्थ लावू लागले.
भाजप कार्यकर्ता विचारतो शिंदेच्या नेतृत्वात का?
आमच्या एखाद्या नेत्याचं, आमच्या एखाद्या कार्यकर्त्याचं किंवा शिंदे साहेबाच्या नेत्याचं किंवा अजित पवारांच्या नेत्याचं असं एखादं प्रमुख नेत्याचं स्टेटमेंट दाखवा की आम्ही अजित पवाराच्याच नेतृत्वात निवडणुका लढणार, एकनाथ शिंदेच्याच नेतृत्वात निवडणुका लढणार. आम्ही कोणा अजून असं म्हणलं नाही की आम्ही कोणाच्या नेतृत्वात निवडणूक लढणार आहे. आमचे घटक दल एकत्र बसतील, जागा वाटप करतील आणि जागा वाटपानंतर कोणाच्या नेतृत्वात निवडणुका लढायच्या का कोणाचं नेतृत्व बाळाटोळ न ठेवता निवडणुका लढायच्या का? अशा निवडणुका लढल्या नाहीत का बिना नेतृत्वाच्या?
बरं,
आम्ही आता छत्तीसगड निवडणूक लढलो, आम्ही राजस्थानची निवडणूक लढलो, आम्ही मध्य प्रदेशची निवडणूक लढलो, आम्ही अरुणाचल प्रदेशची निवडणूक लढलो. त्या निवडणुकीमध्ये काही आम्ही नेतृत्व पुढं नव्हतं की यांच्या नेतृत्वात आम्ही निवडणूक लढलो.
या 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 सगळ्या तुलनेत महाराष्ट्र समान कसा असू शकतो?
असं आहे, महाराष्ट्रामध्ये सुद्धा 2014ची निवडणूक आम्ही डोळ्यापुढं नेतृत्व ठेवून नाही लढली निवडणूक, पण सरकार आलं आमचं.
मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि
असं काही नाही आहे जरुरी की नेतृत्व ह्या शेवटी नेता कोण हे आमचं केंद्र ठरवत आहे.
बरं.
आणि जर समजा मेजॉरिटी आली तर सर्वजण एकत्र बसून सामूहिक नेतृत्वाची निवड करतात आणि त्याच्या नेतृत्वात सरकार चालवतात.